जय सोनाजी महाराज. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे आणि आज आपण दर्शन करणार आहोत श्री संत सोनाजी महाराजांचे. इथला यात्रोत्सव अगदी प्रसिद्ध आहे, रथोत्सव अगदी महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. तर आपण संत सोनाजी महाराजांचं दर्शन करूया, इथल्या यात्रेबद्दल, रथोत्सवाबद्दलही जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा या ठिकाणी मी येऊन पोहोचलो आहे. बस स्थानकापासून सोनाळ्याच्या सोनाजी महाराजांचं मंदिर अगदी एक पाच ते दहा मिनिटात तुम्ही येऊन पोहोचता. हे बघा, श्री संत सोनाजी महाराज मंदिर सोनाळा, आणि आपण संत सोनाजी महाराजांच्या देवालयात येऊन पोहोचतो. इथे अगदी सुंदर असं पाषाणातील मंदिर दिसायला लागतं. तुळशी वृंदावन आहे आणि अगदी सुंदर असा कळस आहे. हा सगळा असा परिसर आहे देवालयाचा. आज जाऊयात आपण आणि संत सोनाजी महाराजांचं दर्शन घेऊयात. हे बघा, हा सभामंडप आहे. इथे खूप मोठा यात्रोत्सव होतो जो रथोत्सव म्हणूनही खूप प्रसिद्ध आहे. इथे एकात्सव आहेत, हनुमंतराय आहेत आणि हे मंदिर हे बघा सुंदर आहे ना. हे सगळं पाषाणातलं आहे. हे बघा, ते सुंदर ना. बाहेर जे नक्षीकाम केलं आहे, प्रतिमा आहेत त्या किती सुंदर आहेत. इथे बघा, याच्या आतमध्ये इथे भगवान श्रीकृष्ण आहे, राधा आणि रुक्मिणी माते समवेत. इथे भगवान महादेव आहेत, श्री गणेश आणि पार्वती माते समवेत. इथे पण बघा श्री गणाजी, नमस्कार करूयात. आणि आता आपण आज जाऊयात. इथे आहे संत सोनाजी महाराज, नमस्कार करा. सुंदर अशी त्यांची प्रतिमा आहे. ही खरं कर्मभूमी आहे सोनाळा सोनाजी महाराजांची. बावनबीर हे त्यांचं जन्मस्थान आहे. आपण संत सोनाजी महाराजांबद्दल माहितीही जाणून घेऊया. इथे मागे विठ्ठल रखुमाई आहे, नमस्कार करा त्यांना. आणि हे देवालय आहे, पाषाणातलंच आहे, कळस आहे हा. देवालयाचं खरं तर गर्भगृह आहे. इथे अनेक भाविक भक्त नेहमीच येत राहतात. पुन्हा एकदा नमस्कार करा. जय सोनाजी महाराज. धन्यवाद. चला तर बाहेर जाऊयात आपण. आता पाऊस आहे, पावसाळा आहे, त्यामुळे रथोत्सव तर जो रथ आहे मुख्य तो बंद करून ठेवला आहे, पण तो असा दिसतो बघा, लाकडी रथ आहे. सोनाजी महाराजांचा फोटो आहे, जसं नाथांचा आहे, दत्तदेवांचा आहे, अनेक फोटो आहे खरं तर इथे. संत आदिशक्ती मुक्ताबाईंचा आहे, गजानन महाराजांचा आहे. खूप सुंदर स्थान आहे, आलात तर इकडे नक्की या. आणि आज श्रावण सोमवार पण आहे, त्यामुळे इथे अनेक भाविक येतात. तर आपण संत सोनाजी महाराजांच्या देवालयात आहोत. संत सोनाजी महाराजांचे दर्शन घेतले. इथे ना संत सोनाजी महाराजांची आरती सुद्धा आहे. हे बघा, हे मंदिर बाहेरनं कसं दिसतंय मी पटकन तुम्हाला दाखवतो. तसं प्रशस्त असा परिसर आहे देवालयाचा. इथनं कळस दिसतो आहे, खूप सुंदर. त्यावरही देवी देवता काढले आहेत. खूप भव्य असं तुळशी वृंदावन आहे. नमस्कार करा. तर बघा, इथे गोमुख केला आहे. मागे इकडे महादेव मंदिर आहे. हॅलो, दत्तदेव आहेत आधी, नमस्कार करा त्यांना. आणि इथे महादेव, हर हर महादेव. आणि हे मागणं असं काहीसं दिसतं बघा. तर संत सोनाजी महाराज देवालयाचे सचिव प्रकाश शंकरराव बांधीरकर माझ्यासोबत आहेत. नमस्कार,
नमस्कार, जय सोनाजी.
जय सोनाजी महाराज. अ, मला सर सर्वप्रथम तर या देवालयाबद्दल सांगा, संत सोनाजी महाराजांबद्दल सांगा की हे मंदिर तसं तर अख्ख्या vidarbha मध्ये प्रसिद्ध आहे.
जय सोना. हो, हे देवालय श्री संत सोनाजी महाराज एक संत पुरुष होऊन गेलेले आहेत जवळपास तीनशे वर्षाच्या कालावधीपूर्वी.
जय सोनाजी. हम्म.
त्यांचं मूळ गाव, जन्मगाव बावनबीर आहे.
बावनबेर, बरोबर.
ते त्यांचे वडील लहानपणी वारल्यामुळे त्यांची आई त्यांना इथं मामाघरी घेऊन आली.
हम्म.
त्यांचे मामा सुके, सुके घराणं त्यांचे मामा, त्यांच्या मामाघरी राहू लागले. कालांतरानं सोनाजी महाराज वयानं मोठे होत चालले.
हम्म.
बालपणातून बालपणात त्यांना गुराढोरांची म्हणजे गाईची सेवा करण्याची फार फार आवड होती.
हम्म आवड. हम्म.
त्यामुळे ते गुराढोरांच्या सेवेतच राहत होते.
हम्म.
तर त्यानंतर मामाने ते मामाच्या गड्यासोबत गुरंढोरं गाई चारण्यासोबत त्यांच्यासोबत जात होते.
हम्म.
त्याच्यासोबत जात असताना जी घरून स्वतःची न्याहारीची भाकरी नेत होते ती न्याहारीची भाकरी ती गुरा गाईंना अर्पण करत होते आणि स्वतः उपाशी राहत होते.
हम्म.
असा रोजचा त्याचा नित्य कार्यक्रम कार्यक्रम होता. त्यानंतर कालांतरानं मामाने एक गुराखी हा कामावरून बंद करून टाकला आणि ते गाई चारण्याचं काम सोनाजी महाराजाकडे सोपवलं.
हम्म.
त्यानंतर रोज दिवस सकाळी दिवस निघाला की सोनाजी महाराज गुरं घेऊन रानात जायचे. रानात जात असताना आता हा मांगेरी महादेवाचा आजचा जो दिवस आहे,
तिसरा श्रावण सोमवार.
श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार, आज ती मांगेरी महादेव म्हणून आहे.
हम्म.
तिथं जवळपास अकराशे बाराशे फूट उंच अशी भेंडी आहे. त्याच्यावर महादेवाचं भुयार आहे, त्या भुयारामध्ये महादेवाची पिंड आहे.
हम्म.
त्याच्या मधोमध एक सोनाजी महाराजांचा एक मोठा असा एक चौरंगा टाईप दगड आहे. त्या दगडावर महाराज विश्रांती करत होते.
हम्म.
गुरं चारत झालं जात असताना तिथं महाराज भजन करत होते.
हम्म.
भजन करताना तिथं महाराज गुरं चारत होते आणि भजन करत होते.
हम्म.
परत संध्याकाळी झालं म्हणजे घरी येत होते.
हम्म.
घरी आले म्हणजे <clears throat> त्या गुरांच्या गायींच्या गोठ्यातच महाराज झोपत होते. झोपत नव्हते म्हटलं म्हणजे विश्रांती थोडा वेळ थोडा वेळ विश्रांती करत होते आणि परत रात्री नऊ साडेनऊ वाजता परत भजन करत, गोविंद गोविंद नामस्मरणाचं भजन करत, दगडाचे दोन टाळ हाती घेऊन भजन करत परत मांगीवर मांगेरी महादेवावर दर्शनाकरता जात होते रात्रीच.
विश्रांती घेत होते. हम्म. हम्म. हम्म.
तिथून परत येता येता मधात एक ऋषी महाराज संस्थान आहे, तिथं दर्शन घेत होते.
हम्म.
तिकडून येत असताना एक वारी हनुमान संस्थान आहे, वारी हनुमानच्या मारुतीचं संस्थान दर्शन घेत होते आणि परत घरी येत होते.
हम्म. हम्म. अच्छा.
सकाळी दिवस निघायच्या पहिले घरी येत होते आणि सकाळी दिवस निघताना वापस आपल्या गोठ्यात सर परत येऊन झोपेल दिसत असतात लोकांना.
परत यायचं. हां. हां, अच्छा.
एक कालांतराने एक दिवस काय झालं की इथं एक भैरवगड, वारी हनुमानजवळ एक भैरवगडचा एक किल्ला आहे. भैरव भैरव हां तो भैरवनाथ राजा एक राजा होता.
हां, वारी भैरवगडच म्हणतात त्याला. हो.
त्या राजानं एक दिवस त्या महाराजाला त्याच्या बंगल्यामध्ये कोंडून ठेवलं, म्हणजे किल्ल्यामध्ये.
हो. हां, हां.
आणि पाहू म्हणतात हा कसा निघून जाते इथून, तर रोज रात्री येते भजन करते आणि आमची झोप मोड करते, आज याला कोंडूनच ठेवू.
हम्म.
त्याला कोंडून ठेवलं. कोंडून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत त्याच टाईमला महाराज परत तिथून गेले. मग त्यांना आश्चर्य झालं की आपण कुलूप बंद असताना हे हा माणूस बाहेर कसा निघाला आणि आज कसा आला हा.
हां, हे कसे पोहोचले आणि हां.
त्याला म्हणजे आरे तुरे करत बोल भलकोई बोलवत शिव्या देत महाराजांना त्यावेळेस.
हां. कारण तेव्हा त्यांना प्रचितीच नव्हती त्यांची खरं तर.
प्रसिद्धी कमी होती. मग कालांतरानं काय झालं की रोज रात्री मांगेरी महादेवावर जात असताना एक दिवस गावातील काही प्रतिष्ठित लोक किंवा भक्त सोनाजी महाराजांची परीक्षा घेण्याकरिता त्यांच्या मागोमाग गेले.
हां. हं. हं.
त्यांच्या मागोमाग गेले तर इथून एक दोन किलोमीटरवर भारतीबुवाचंच ठिकाण ठिकाण आहे, ऋषी भारती महाराजच्या ठिकाणावर.
हं, हं.
तिथून महाराजांसोबत दोन वाघ येत होते सोबत जायला.
ओ.
हां, एक वारीच्या कोपऱ्याकडून वाघ येत होता, एक ऋषी महाराजच्या नदीकडून वाघ येत होता. ते वाघ सोबत घेऊन महाराज मांगेरी महादेवावर जात होते गोविंद गोविंदाचं भजन करत.
हं. हं. हं.
मग हे माणसं सोबत गेले असताना ते माणसं त्या वाघाला घाबरले, भिले आणि सोनाजी महाराजला हात हाक मारू लागले की महाराज तुमच्याकडे मागं दोन वाघ लागले, तुमच्या मागं दोन वाघ लागले.
हं.
पण महाराजांना हातांना त्यांना सांगितलं की वाघ माझ्या मागं लागले नाहीत, ते माझे सोबती आहेत, माझे जय विजय माझे सोबती आहेत.
हं. हं.
महाराजांनी त्या दोनच्या खांद्यावर हात दिला, पाठीवर हात दिला आणि त्यांना बोलावलं की तुम्ही कशाला आले इथं.
हं.
त्यांनी म्हटलं की बा तुम्ही रोज कुठं जात असता, हे आम्हाला तुमची परीक्षा घ्यायची होती, त्यामुळे आम्ही तुमची परीक्षा घेण्याकरता आलो.
हं.
तर महाराजांनी सांगितलं की मी रोज मांगेरीला जात असतो, मांगेरीच्या महादेवाच्या दर्शनाला जात असतो, आज पण चाललो.
हं.
तर ते म्हणत बा आम्हाला तुमच्यासोबत यायची इच्छा आहे. तर मग ते म्हणत काय हरकत नाही, दोन दगड हाती घ्या. दोन दगड घेऊन हाती गोविंद टाळ करून गोविंद गोविंद करत भजन करत मांगेरीला चला.
टाळ करा. हां, त्याचं. हं, हं.
मग गोविंदाचं भजन करत करत वाघासोबत ते मांगेरी महादेवावर गेले. <clears throat> महादी मांगेरी महादेवावर गेल्यानंतर तिथं आरती केली.
हं.
आरती केल्यानंतर ते जे सोबत लोक गेले होते, भक्त गेले होते, त्या भक्तांनी महाराजांना म्हटलं की महाराज आरती गेल्या घेतल्यानंतर प्रसादाची एक प्रथा असते, प्रसाद वाटायची.
हं.
त्यावेळेस हां त्या पहिले महाराजांना पाण्याचा दिवा लावला. वात गे वाघ वात वगैरे काही नव्हतं तिकडं, वात होती तर त्यात एक दिवनालीत पाणी टाकलं, पाण्यामध्ये वात भिजवली आणि दिवा लावला.
हां. हां, हां. हं.
म्हणजे सोनाजी महाराजांना पाण्याचे दिवे लावले.
हं.
तेव्हापासून महाराजांची अशी एक म्हण तयार झाली की सोनाजी महाराज सोन्याचे दिवे लावले पाण्याचे.
हां, ओके.
अशी आमच्या गावात आपल्या परिसरात म्हण झाली, सोनाजी महाराज सोन्याचे दिवे लावले पाण्याचे.
हो. बंद झाले. हं.
मग त्यानंतर आरती झाली. आरती झाल्यानंतर त्या भक्तांनी म्हटलं की महाराज प्रसादाची एक प्रथा असते, प्रसाद द्या आम्हाला. तर महाराजांना असं मागं उलटून पाहताबरोबरच एक शेणाचा पोटा दिसला. त्या शेणाचा पोटा घेतला आणि त्या लोकांना वाटप केला.
हं.
तो वाटप केल्यानंतर काही लोकांना किळसवाणी म्हणून तो फेकून दिला आणि म्हटलं की बा हे काय महाराजांना आमची थट्टा केली, आम्हाला शेण शेणाचा प्रसाद दिला.
हं. हं.
तर त्या लोकांनी किळसवाणी करून फेकून दिला.
हं.
पण काही भाविक भक्तांनी तो पदरात बांधून घरी आणला. तो पदरात बांधून घरी आणला तर घरी येताबरोबर त्याचे सोन्याचे गोळे झाले.
हो.
हां, तेव्हापासून एक दुसरी म्हण तयार झाली की सोनाजी महाराज सोन्याचे, आणि ह्याची प्रथा तेव्हा म्हण सुरू झाली.
हं.
मग कालांतराने घरी आल्यानंतर मग त्यांच्या मामानी त्यांना शेतात कामं पाठवले, कामाला पाठवलं.
हं, हं.
कामाला म्हणजे गडी माणसाच्या गळे, गडी माणसाच्या मागं काम करायला.
हां.
मग एक दिवस त्यांच्या गळी त्यांच्या गळ्यांनी सांगितलं की बा रोज आम्ही हे साधं जेवण करू करू आम्ही कंटाळलो, आम्हाला एखाद्या दिवशी मिष्टान्न द्या म्हणून. तर महाराज म्हणत काही हरकत नाही, मी तुमची विनवणी ऐकली.
हम्म.
तर दुसऱ्या दिवशी महाराज तिथं मिष्टान्न घेऊन गेले. पुरणपोळी, भात, भजी, घाऱ्या, खीर, वरण हे सर्व मिष्टान्न घेऊन गेले.
हम्म.
आणि ते मिष्टान्न जेमतेम दोन तीन माणसाला पुरील इतकंच घेऊन गेले.
हम्म.
आणि शेतात काम करणारे मजूर होते शंभर सव्वाशे.
हम्म.
मग त्या महाराजांनी त्या मजुरांनी म्हटलं की महाराज हे दोन जेमतेम दोन तीन माणसाचं जेवण आणलं तुम्ही, हे कसं पुरेल? तर महाराज म्हणत हां तर महाराज म्हणत तुम्ही जेवायला बसा, निस निसंकोच जेवा, तुम्ही जेवायला बसा.
कारण लोक तर खूप आहेत, शंभरच्या वर.
मग ज्यावेळेस ते जेवायला बसले, ज्यावेळेस त्यांची पंगत वाढायला सुरुवात झाली, त्यावेळेस ते भांड्यातलं जे वाढलं ते परत तेवढं तेवढंच भांडं भरलेलं, तेवढं तेवढं भांड्यात भरलेलं आहे.
हा, तितकंच त्यात परत यायचं. हा.
तर असं करून पूर्ण जेवण झाल्यावरून भांडे तेवढे भरले भरले होते, वरण भात पोळी खिरीचे भाजी जसे तसे.
हम्म. हम्म.
हा एक दुसरा चमत्कार.
हम्म.
त्याच्यानंतर सोनाजी महाराजाला एक दिवस ग शेतामध्ये गळेले काट्याचे कुंपण तोडायला पाठवलं, भरण तोडायला पाठवलं.
हम्म.
ते भरण तोडत असताना मग त्यांनी भरण तोडलं, गळेनं ते गाळ्यावर टाकलं. ते टाकल्यानंतर महाराजांच्या पायात काही नसताना त्या गळ्यांनी सांगितलं की बा तुम्ही हे भरण दाबा, म्हणजे असं दाबदूब करा.
हम्म. हम्म. हम्म.
तर महाराजांना पायात काही पायात काही नसताना, जोळा वगैरे चप्पल काही नसताना ते भरण दाबलं, पण महाराजांना थोडीशी पण काही इजा झाली नाही.
हम्म.
तो एक चमत्कार झाला.
हम्म.
त्याच्यानंतर एक दिवस महाराजांच्या मामांनी त्यांना सांगितलं की जा अमक्या अमक्या शेतात, आपल्या शेतात कोपळ्या झालेल्या आहेत, जास्त झाडंझुडपं आहेत, ते तू साफ करून घे.
हम्म. साफ करा. हं.
मग ते साफ करायला गेले असता मा महाराजांना ते कशा काढायच्या काय काढायचं हे काही समजत नव्हतं.
माहिती नव्हतं. हा.
तर महाराजांना एक घोंगडी अंगावर घेतली आणि झोपून राहिले, नामाज गोविंद नामाचं स्मरण करत भजन करत.
हम्म. हम्म.
तर ते माळेगाव रस्त्याचे शेत होतं, त्या शेतातून लोक बाजाराला जात असताना लोकांनी त्यांना विचारलं की का रे सोनाजी का झोपला का झोपला?
हम्म.
तर त्यांनी म्हटलं बा मला मा मामानं कोपळ्या काढायला सांगितलं, पण मला कोपळ्या उपटता येत नाहीत, मला काहीच समजत नाही यातलं, म्हणून मी देवाला धावा करून आलो.
येत नाही. हा. हम्म.
तर देवाला धावा करते तर मग तिकून लोकं आले, तिकून परत आले लोकं, तर त्या कोपळ्या आणि ते जे काळी कचरा होता समजा तो तो आपोआप सफा झालेला होता आणि जे कोपळ्या उपटून हात लावून पळून खाली पडलेल्या होत्या, पूर्ण शेतातलं साफ, म्हणजे महाराजांना नामस्मरण करलं ते आपोआप शेत सफा झालं.
हा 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 बरोबर. <chuckles> बरोबर.
हा एक तिसरा चौथा चमत्कार.
<chuckles> हा.
असे महाराजांचे भरपूर चमत्कार बरेचसे बरेचसे.
असं बऱ्याच आख्यायिका बऱ्याच अ,
महाराजांचं रघुजी राजे भोसले नागपूरचे, त्यांचा मुलगा यशवंत नावाचा मुलगा खूप एका व्याधीमध्ये त्रस्त झाला होता.
हा हा नागपूरचं. हम्म. त्रस्त होता. हा.
भरपूर इलाज केले, डॉक्टर वैद्यचा इलाज केले, पण तो दुरुस्त झाला नाही.
हम्म.
महाराजांना माहीत पडलं, म्हणजे भोसले राजांना मा माहीत पडलं की बा सोनाळ्यात एक कोणीतरी साधू आहे, सोना नावाचा, त्या सा हां त्या साधूला आपल्याकडे घेऊन या, हां आणि आपल्या मुलाला त्यांना दाखवू.
हम्म हम्म. दिव्य असं साधू तिकडे राहतात. संत राहतात. हा. हा.
मग त्यांनी पहारे करू आणि एक विनय आपले काय म्हणतात त्याला चोपदार, दोन चोपदार आणि एक मीना पाठवला इथं.
हां, हां.
आणि महाराजांना म्हणलं की बा अशा अशा का तुम्हाला महाराजांनी बोलावलं. तर सोनाजी महाराज म्हणत बा मी काही गुन्हा केला नाही, मी काही राजाला रोषाला भेट नाही, मी काही नागपूरला येत नाही.
हं.
महाराज जायला नकार दिला. मग त्यांनी गावातल्या लोकांची समजूत घेतली आणि महाराजाला समजून सांगितलं आणि नंतर महाराज तयार झाले नागपूरला जाण्याकरता.
हं.
पण महाराजांनी एक अट टाकली की मी मेन्यात बसणार नाही, मी पायी येणार, पायी येणार आणि मी भजन करत येणार, मी माझ्या परीने येणार.
हां, हां. अच्छा. हां.
मग गावातले दोन चार सोबती आणि महाराज भजन करत करत नागपूरला गेले. नागपूरला गेले नागपूरला गेले नागपूरला जवळ गावात शिरताबरोबर राजाला माहीत पडलं की महाराज आले, महाराज आले.
हां.
महाराजांच्या स्वागतासाठी महाराज भोसले राजे आले आणि त्यांचं स्वागत केलं, स्वागत वगैरे केलं, त्यांना मेना आणला, मेन्यात बसवलं.
हां.
ते म्हणून मी मेन्यात बसत नाही, पण तरी त्यांनी विनवणी केली की बा आता तुमच्या दर्शनाकरता गर्दी होईल, तुम्ही मेन्यात बसा.
हां, बरोबर.
तर महाराज मेन्यात बसले, तिथपर्यंत गावात जायला लागले. तर महाराजांनी इकडे त्यांचे राजमहाल सजून ठेवायला सांगितलं होते की महाराजाच्या व्यवस्थेसाठी साफसूफ करून ठेवा.
हां, हां.
मग महाराजांना चार पाच महाल दाखवले, महाराजांनी ते तिथं उतरले नाहीत, मुक्काम केलं नाही, थांबले नाहीत.
हां, तिथे त्यां थांबले नाहीत. हां.
मग मधात एक एक अवलिया मियाँ साहेब म्हणून आले आणि महाराज मेन्यातून खाली उतरले आणि दोघांनी कटाटून अशी आलिंगन घे गळा भेट घेतली, आलिंगन घेतले आणि एकमेकांना जोरजोराने रडायला लागले.
हां. गळा भेट घेतली. हां. हां.
रडायला लागले सारे लोक, राजासहित सारे लोक अचंबित झाले की तुम्ही रडून का राहिले, कशासाठी राहिले, आम्हाला त्याचं कारण सांगा.
हां. बरोबर. हं.
तर सोनाजी महाराजांनी सांगितलं की ते कारण आता सांगणे योग्य नाही, मी वेळ आल्यानंतर सांगेल.
हं. नंतर सांगेल. हां.
मग ते आणि हे सांगितलं की बा आम्ही पुराणे जुने मित्र आहोत, यांना मी आज आलो म्हणून हे माझ्या भेटीला आले,
हं. हं.
त्याकरता आम्ही आणि आम तुमच्या इथं काय होणार आहे हे आम्हाला माहीत आहे, त्यामुळे आम्ही आज तुम्हाला ते सांगू शकत नाही.
हं.
मग हे करत असताना महाराजांचं एका त्यांच्या शेतातल्या एका झोपडीवर नजर गेली, झोपडीवर नजर गेली आणि त्या झोपडीत जाऊन त्यांनी मुक्काम केलं.
हं.
त्यांनी सांगितलं की मी इथं उतरतो, इथंच मुक्काम करतो.
हं.
तर महाराजांनी विनवणी केली की बा एवढं मोठं आमचं राजमहाल आहे, त्यात महा मुक्काम करा तुम्ही.
तिकडे थांबा.
तर ते म्हणत नाही, मला तिथं नाही थांबायचं, इथं थांबायचं आहे.
हां. हं.
मग तिथं थांबले. तिथं थांबल्यावर मग रात्रीचा दहाच्या सुमारास प्रधान महाराजाकडे आला, सोनाजी महाराजाकडे आला आणि त्यांना म्हटलं की चला बा मुलाची तब्येत बघायला चला.
हं. हं.
मग महाराज आणि प्रधान आणि त्यांची सो सोंगडी सोबती महाराजाच्या मुलाला बघायला गेले आणि महाराजाच्या मुलाच्या अंगावरून हात फिरवला महाराजांनी आणि फक्त महाराजांना एवढं सांगितलं की हा दोन तासानंतर शुद्धीवर येणार आहे, जो शुद्धीवर आल्यानंतर जे खायला मागेल ते द्यायचं.
हं. हं.
आणि महाराज तिथून निघून आपल्या झोपडीवर आले.
हं.
मग रात्री बारा वाजता राजाचा मुलगा शुद्धीवर आला आणि प्रधानास राजास म्हणू लागला की बा मला उडदाची डाळ, आंबाडीची भाजी आणि भाकरी खायला द्या.
हं. हं.
मग महाराज म्हणत की बाबू आपण राजे महाराजे आहो, तू ला हां हे जेवण सामान्य आपल्याला शोभत नाही, तू लाडू जिलबी घाऱ्या बुंदी तुला हवं ते माग.
आणि हा सामान्य आहार आहे. हं. हां, तुला हवं ते हे कर. हां. हं.
तर तो म्हणे नाही मला हेच पाहिजे.
<chuckles>
मग ते महाराजचे प्रधान सोनाजी महाराजाकडे आले आणि त्यांनी म्हटलं की बा ते काय मागून राहिला खायला, तो उडदाची डाळ भाकर आणि आंबाळी भाजी.
हं. ते द्या म्हणून तर.
तर ते महाराजांनी सांगितलं जे मागेल तेच द्या त्यांना, दुसरं काही देऊ नका.
हं.
मग त्यांनी व्यवस्था केली आणि ते खायला दिलं. तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तो पूर्ण शुद्धीवर आला, त्यांचा पूर्ण व्याधी दूर झाला आणि टणटणीत झाला.
हं.
मग महाराजांनी त्यांच्याकडे गेले, म्हणजे भोसले राजे महाराज सोनाजी महाराजकडे गेले आणि तुम्ही सांगा बा आमच्या मुलाला तुम्ही दुरुस्त केलं, इतक्या मोठ्या व्याधीतून तुम्ही दुरुस्त केलं, तर आमच्याजवळून तुम्ही काहीतरी दक्षिणा म्हणून घ्या, नजराणा म्हणून घ्या.
हं. हं.
तर महाराज मला म्हणत ना मला दक्षिणा काहीच पाहिजे नाही, तुमचा नजराणा मला काहीच पाहिजे नाही, नको.
नको, काही नको. हां.
तर मग तिथं तिथून जवळपासच रामटेक आहे नागपूरपासून. तर या सोबत्यांचं असं म्हणणं झालं होतं की बा आपण इथपर्यंत आलो आता तर रामटेकला जाऊ बा.
हं. ते रामटेकला हे जाऊयात. हां.
तर महाराज तिथं रामटेकला गेले, एक दिवस रामटेकला मुक्काम केलं आणि परत आले नाग हां तिथून कोराडी आहे देवीचं दर्शन आहे.
हं. कोराडी. हां, कोराडीच्या देवीलाही गेले.
हां तर तिथं योगायोग कोराडीच्या देवीची काहीतरी कोणती तरी स्थापना चालू होती, याच देवीची होती, तर ती या महाराजाच्या हातून स्थापना झालेली आहे.
हां. ओ हां, हां.
हां संत योगी असल्यामुळे त्या तिथल्या लोकांनी केलं कोराडीच्या देवीच्या हां त्या व्यवस्थापकांनी योगायोग या महाराजाच्या हातून त्यांची स्थापना केली त्या देवीची.
ओ अच्छा. जगदंबा देवी आहे बहुतेक तिथे.
हां तर मग ते या महाराजांच्या हातून स्थापना झालेली आहे. नंतर महाराज परत महालावर आले, त्या मळ्यात आले आणि मग निघून जाय, आम्ही आम्हाला हे द्या आज्ञा द्या आम्ही निघतो.
हं. हं.
तर महाराज म्हणत तुम्ही आमच्याकडून काहीतरी नजराणा घ्या.
हं.
तर ते म्हणत मी मागेल ते द्या, तुमच्याकडून दान दक्षिणा पाहिजे, मी मागेल ते द्या असेल काय.
हं. <chuckles> ओके. हां.
महाराज म्हणत तुम्ही मागा आणि मी द्यावे.
हं.
महाराजांनी हेच मागितलं की सर्व नागपूरला उडदाची डाळ भाकर आणि आंबाडीच्या भाजीचं जेवण द्या, लंगर भोजन लंगर भोजन द्या, ह्याच आमचा नजराणा आहे.
हां, आणि त्यांना कसं माहिती असेल ना ते. <chuckles> हां.
तर महाराजांनी विन भोसले राजांनी विनवणी केली की बा तुम्ही लाडू जिलबी जिलबी याची हां मी मिष्टान्नाची पंगत द्यायला आम्ही देतो, हे आमच्या वैभवाला शोभत नाही.
जे हवं ते सांगा. हां. हां.
महाराज म्हणत नाही, हा प्रसाद आहे तुमचा मुलगा याच्यामुळे बरा झाला, हाच प्रसाद तुम्ही द्या आणि आवर्जून प्रसाद आहे.
हं. हं. आणि हा खरं तर महाराजांचाही प्रसाद आहे ना?
हां आणि
तर बघा तो त्याच्याकडे पण त्याला अ, हे झालं आणि
आणि तुम्ही आणि तुम्ही आवर्जून राजा आणि राणींना आवर्जून पं पंक्तीला वाढ करा, अशी त्यांना आज्ञा केली.
हं. हं.
त्याप्रमाणे महाराजांनी त्यांची आज्ञा ऐकली. दुसऱ्या दिवशी आंबाडीची भाजी, उडदाची डाळ, भाकरीचं पंगत दिली, राजा राणीने वाढ केली.
हं.
वाढ केली नंतर तिसऱ्या दिवशी महाराज परतीला निघाले.
हं. तिथे चिटणवीस वाड्यामध्येही महाराजांच्या पादुका आहेत ना?
आहेत चिटण हा चिटणीसवाड्यात पादुका आहेत महल एरियामध्ये, तिथं मंदिर वगैरे बांधलं.
नागपूरच्या. हं. महाल एरियामध्ये.
हां तर त्याच्यानंतर महाराजांनी एक त्यांच्या नावाचं मंगल कार्यालय बांधलं त्यांच्या देणगी म्हणून, आणि ते मंगल कार्यालय चालू होतं आतापर्यंत.
हं. हं.
आता त्यांनी त्यांचे पण त्यांचं कॉलेजमध्ये रूपांतर केलं आणि अजून पण इथं मंदिरात मंदिर आहे सोनाजी महाराजांचं, तिथं अजून आतापर्यंत सोनाजी महाराज आरत्या वगैरे होत्या.
हं.
आम्ही भरपूर वेळा जाऊन आलेलो आहोत. आम्ही त्यांना आमच्या इथल्या चालीरीतीप्रमाणे त्यांना तिथं विधी करायला लावून राहिलो आता.
हं.
ही खूप चांगली गोष्ट आहे. तिथल्या लोकांना ते स्थान जवळ आहे नागपूरचं चिटणवीसवाडा.
असा असा हा विश इतिहास आहे. आम्ही सोनाजी महाराजांच्या घराण्यातून आहो. आमच्या सोनाजी महाराजांचे नातलग लागतो.
अरे वा. हां.
हा मुलगा सोना सो हा प्र प्रल्हाद प्रल्हाद वाम हां प्रल्हाद वामन कुटे सोनाजी महाराजांच्या पाचवी पिढी, पाचव्या पिढीचा वंशज आहेत ते.
हां, नमस्कार. प्रल्हाद दादा ना? प्रल्हाद कुठे दादा? हां, वंशज आहे. नमस्कार.
त्या कारणानं तो या सोनाजी महाराजांचा अध्यक्ष आहे.
हम्म.
मी त्या मंदिराचा सचिव आहो.
हम्म.
आणि आज रोजी आम्ही जर आमच्या तीन संस्था आहेत, आमच्या तीन संस्था आहेत.
हम्म.
एक सोनाजी महाराज मंदिर, हा एक सोनाजी महाराज मंदिर संस्था संस्था एक श्री संत सोनाजी महाराज पालखी सोहळा सं संस्था, एक <clears throat> सोनाजी महाराज यात्रा विश्वस्त मंडळ संस्था.
एक पंढरपूरलाही आहे ना? हम्म.
यात्रा मंडळ व्यवस्थेकडे गावात यात्रा भरवणे, भंडारा करणे हे व्यवस्थापन आहे.
हम्म.
पालखी सोहळ्याकडे सोनाजी महाराज पंढरपूरला दरवर्षी पंढरपूरला पायी जात होते.
हम्म.
तेव्हापासून ते पालखी चालू होती. काही कालांतरानं बंद पडली.
हम्म.
नंतर नंतर पुंडलिक मा दोन हजार एकोणीसशे दोन दोन हजार सालामध्ये पुंडलिक महाराज महाले यांच्या अथक प्रयत्नाने ते पारी पायीवारी पुन्हा चालू झाली.
पण हम्म. पुन्हा चालू झाले. हम्म.
तेव्हापासून आम्ही एक यात्रा स सोनाजी महाराज पालखी सोहळा समिती स्थापन करून त्या स्थापनेतून त्या मा पंचकमिटीच्या माध्यमातून आम्ही पाय वारी पायी वारी पंढरपूरला नेत असतो.
हम्म. हम्म.
त्याच्या देणगीमधून एक सोनाजी महाराजांचा भरपूर एक मोठा तिथं मठ मठ बांधला गेला आणि त्या मठात आमची सारी व्यवस्था, भक्तनिवास हा मठ म्हणतो आपण, भक्तनिवास म्हणतो तेच.
हम्म. भक्त निवासच आहे खरं तो ना? हम्म.
तर त्या भक्तनिवासामध्ये आपल्या पंचक्रोशीतील लोक येतात, तिथं मुक्कामाला राहतात, आसरा घेतात.
हम्म.
तरी ती चमत्कार आम्हाला घडून राहिले आले.
खरं आहे. आणि तुम्ही तर त्यांच्या परिवारातूनच येता. Thank you very much या माहितीसाठी. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार. जय सोनाजी.
प्रल्हाद दादा, मला इथे काय काय उत्सव होतात ते सांग ना पुन्हा एकदा.
उत्सव आणि सांगेल
हां.
तर श्री संत सोनाजी महाराजची यात्रा उत्सव होतो
हम्म.
कार्तिक पौर्णिमा.
कार्तिक पौर्णिमेला.
आणि ते खूप मोठी असते.
खूप मोठी असते, रथ उत्सव असतो तो.
हां, खरं एक खूप सुंदर असा लाकडी रथ असतो आणि त्यातून ती हां तर ती अशी भव्य अशी यात्रा निघते.
महाराष्ट्रात रथ नाही, महाराष्ट्र महाराष्ट्रात रथ नाही.
आणखी सांग ना.
आणखीन त्यानंतर एक महिन्यानंतर सोनाजी महाराजांची पुण्यतिथी असते, ते पण खूप मोठी साजरी करतो आम्ही.
हम्म. हम्म. तर हे दोन खूप भव्य असे.
नंतर छोटे मोठे आहेत रामनवमी, गोकुळाष्टमी, हे छोटे मोठे कार्यक्रम पण आम्ही करतो.
हां. अच्छा, thank you very much माहितीसाठी.
हा.
धन्यवाद. आणि हा संत सोनाजी महाराज देवालयाचा कळस आहे, इथून दर्शन घ्या. हे सगळं सोनाळा गाव आहे. इथे बघा टिनामध्ये शेड करून ते जो रथ ठेवला आहे ना तो इथनंही दिसतो आहे. अगदी भव्य असा फार जुना असा तो रथ आहे. त्यातूनच संत सोनाजी महाराजांची पालखी निघते आणि अगदी खूप मोठा तो सोहळा होतो. आता या सोनाळ्याचे ग्रामदैवतच खरं संत सोनाजी महाराज आहेत आपण म्हणूया, कारण गावातले मुख्य दैवत म्हणूनही त्यांना ओळखलं जातं.
आणि सर्व जाती धर्म पंथाचे लोक इकडे या सोनाळा नगरीमध्ये राहतात गुण्या गोविंदाने. तर मला खात्री आहे माझं संत सोनाजी महाराज दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असेलच. संत सोनाजी महाराजांचं ऐतिहासिक मंदिर आपण पाहिलं, दर्शन घेतलं, थोडी माहिती जाणून घेतली, इथल्या यात्रोत्सवाबद्दल थोडी माहिती जाणून घेतली, रथोत्सव इथला जो प्रसिद्ध आहे त्याच्याबद्दलही थोडी माहिती जाणून घेतली. हे सगळं माझं दर्शन मला खात्री आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर याचा अनुभव नक्की येईल. यात्रोत्सवामध्ये या किंवा तुम्ही केव्हाही इथे येऊ शकता. अर्थात इथनंच खरं तर मांगेरी महादेवलाही तुम्ही जाऊ शकता. तर त्याही अनेक जागा इकडे आसपास आहेत. सुंदरसं सातपुडा पर्वताच्या क्षेत्रामध्येच येणारं हे सोनाळा गाव आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care. जय सोनाजी महाराज. इथे ॲक्च्युली हा एक स्तंभासारखा आहे आणि हा रथोत्सवादरम्यान जो रथ वापरला जातो तो आहे. सुंदर असं.